हमें आप पर विश्वास है प्रभु. परमेश्वर, आपने वचन दिया है, जो कोई मुझ पर विश्वास रखेगा वो कभी शर्मिंदा नहीं होगा. प्रभू, तुम्ही वचन दिलेलं आहे प्रभू, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो लाजवला जाणार नाही. आज देव बाप्पा, तुझ्या पायाजवळ बसलेलो आहोत आणि आम्ही लाजवले जाणार नाही, आम्ही लज्जित आणि फज्जित होणार नाही. आणि परमेश्वर देव बाप्पा, आमचा देव, आमचा प्रतिफळ देणारा प्रभू आमच्यामध्ये आहे. प्रभू, आता जे वचन घेऊ, आजच्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोल, आम्हाला प्रत्येकाला स्पर्श कर आणि आशीर्वादित कर. प्रभू येशूच्याच नावात प्रार्थना करतो, आमेन. बोलो येशू मसीह की Praise Lord.
जय.
विश्वास ठेवताय, देव आपल्यामध्ये आहे.
Hallelujah. Yes.
Hallelujah. आणि परमेश्वर कधीही बदलत नाही.
Amen.
जे लोक विश्वासाने प्रभूच्या पायाजवळ येतात त्यांना तो प्रतिफळ देणारा देव आहे.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
Thank you Jesus. धन्यवाद येशू. हालेलुया. बायबल सांगतं दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त ह्या पृथ्वीवर आले, है ना?
Yes.
आणि वचनामध्ये दिलेलं आहे की जगाच्या उत्पत्तीपासून, जगाच्या प्रारंभापासून प्रभू येशू विषयी लिहून ठेवलं होतं, येशू जगामध्ये येणार आहे. अगदी जगाच्या प्रारंभापासून, हो की नाही? आणि प्रभू येशू येण्याच्या अगोदर हजार वर्षापूर्वी ज्या संदेष्टांच्या द्वारे परमेश्वराने संपूर्ण जगाला सांगितलं का प्रभू येणार आहे, परमेश्वर येणार आहे, प्रभू देवाचा पुत्र येणार आहे आणि सर्व लोकांना सार्वकालिकाचं जीवन मिळणार आहे. आणि म्हणून आज या वचनात आपण पाहणार आहोत की यशयाचं पुस्तक आपण काढूया की यशया हा एक देवाचा संदेष्टा होता. यशया कोण होता?
देवाचा संदेष्टा.
देवाचा संदेष्टा होता आणि यशयाला परमेश्वराने प्रकट केलं होतं. काढूया आपण वचन यशयाचा पुस्तक सातवा अध्यायमध्ये. यशयाचं पुस्तक सातवा अध्यायमध्ये परमेश्वराने कशा प्रकारे देवाच्या भक्ताला, देवाच्या दासाला प्रभू येशूविषयी प्रकट केलं होतं. आणि म्हणून आपण हे वचन आज या ख्रिसमसच्या दिवसामध्ये, या नाताळाच्या दिवसांमध्ये आपण घेणार आहोत. यशयाचं पुस्तक सातवा अध्यायमध्ये आपण पाहणार आहोत. यशयाचं पुस्तक सातवा अध्याय आणि चौदा वचन काढूया आपण. सर्वांनी काढलं? Praise the Lord. याकरिता प्रभू स्वतः तुम्हाला चिन्ह देतो. कोण देतो चिन्ह?
प्रभू स्वतः.
प्रभू स्वतः तुम्हाला चिन्ह देतो. पहा, कुमारी गर्भवती होईल आणि मुलाला जन्म देईल आणि त्याचे नाव इमान्युएल म्हणजे आमच्या संगती देव असे ठेवण्यात येईल. Praise the Lord.
Hallelujah.
इमान्युएलचा अर्थ आहे आमच्या संगती देव.
प्रभूच्या संगती देव.
काय अर्थ आहे?
आमच्या संगती देव.
आमच्या संगती देव.
प्रभू चिन्ह देतो. काय देतो?
चिन्ह.
चिन्ह देतो.
प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी एक चिन्ह आहे. काय आहे?
चिन्ह आहे.
चिन्ह.
तो देवाचा पुत्र आहे, तो देवाचं सामर्थ्य आहे, तो देवाचं ज्ञान आहे, तो देवाचं जीवन आहे.
आमेन.
आणि बायबल सांगतं की कुमारी गर्भ युक्त होईल. काय होईल? कुमारी गर्भयुक्त होईल आणि ती मुलाला जन्म देईल.
गर्भवती. जन्म देईल.
Praise Lord. आणि म्हणून दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी परमेश्वराने जे शब्द दिला होता, जे चिन्ह दिलं होतं की कुमारी जन्म गर्भयुक्त होईल, आणि ते झालेलं आहे. Praise Lord.
Hallelujah.
कुमारी म्हणजे बायबलमध्ये दिलेलं आहे की लग्न न झालेली कुवारी मुलगी. Praise Lord. आणि ती बायबलमध्ये दिले की परमेश्वराने कुमारीची निवड केली, कारण प्रभूचा जन्म जे आहे हे मनुष्याच्या देहाच्या इच्छेने नाही तर देवाच्या सामर्थ्याने झाले.
हालेलुया.
आमेन. हालेलुया.
कशाच्या सामर्थ्याने?
देवाच्या सामर्थ्याने.
देवाच्या सामर्थ्याने. मनुष्याच्या इच्छेने नाही, वासनेने नाही, तर देवाच्या सामर्थ्याने. देवाच्या पुत्राला बायबलमध्ये दिले देहाचं रूप धारण करायचं होतं. कुणाचं?
देहाचं रूप.
कशाचं रूप?
देहाचं रूप.
कारण बायबल सांगतं की इब्री लोकांस पत्रामध्ये मुलं रक्त मांसाची होती, म्हणून तोही रक्त मांसाचा भागीदार झाला.
येस. झाला. आमेन.
आणि स्वतःच्या मरणाने जो मरणाचा अधिकारी सैतान याला त्याने नष्ट केले. प्रभू येशूने जर देहाचं रूप धारण केलं नसतं तर देहामध्ये आमचं मरण, सर्वांचं मरण त्याने स्वतःवर घेतलं नसतं.
स्वतःवर घेतलं नसतं.
आणि जर मरण स्वतःवर घेतलं नसतं तर जो मरणाचा अधिकारी जो सैतान आहे त्याला शून्यव्रत केलं नसतं, त्याला नष्ट केलं नसतं. तुम्हाला असं वाटेल की का प्रभू येशू ख्रिस्ताने कसं काय स्वतःला स्वतःवर मरण घेतलेलं आहे? बायबल सांगतं प्रभू येशू हा एक निर्दोष, निष्कलंक, पवित्र एक देवाचा कोकरा बनून आला. काय बनून आला?
कोकरा.
एक देवाचा कोकरा बनून आला. आणि बायबलमध्ये दिले की जगातला एकही माणूस अगदी जगाच्या प्रारंभापासून ते एंड पर्यंत, आरंभ किंवा शेवटपर्यंत एकही माणूस नीतिमान नव्हता, पवित्र नव्हता, निर्दोष नव्हता. आणि त्यामुळं बायबलमध्ये दिले पापाचं वेतन काय आहे?
मरण.
मरण. काय आहे पापाचं वेतन?
मरण.
आणि मरणाचा अधिकारी कोण आहे?
शैतान.
मग सर्व कुणाच्या स्वाधीन होते? सैतानाच्या.
सैतानाच्या.
सर्व कुणाच्या स्वाधीन होते?
सैतानाच्या.
सैतानाला काय लागत होतं माहितीये? सैतानाला बलिदान लागत होतं.
बायबल सांगतं प्रभू येशू ख्रिस्त देवाचा कोकरा म्हणून जगात आला आणि त्याने बायबल सांगतं की संपूर्ण जगाचे पाप त्याने स्वतःवर वाहिले.
वाहून घेतले.
प्रभू चिन्ह देतो. काय चिन्ह देतो? कुमारी गर्भवती होईल आणि ती पुत्र जन्मलेल आणि त्याचं नाव इमान्युएल ठेवण्यात येईल. आणि इमान्युएलचा अर्थ आहे आम्हा संगती,
आम्हा संगती देव.
देव.
आम्हा संगती.
देव.
आणि बायबलमध्ये दिलंय की तो आम्हा संगती देव जगामध्ये आला. देवाला कोणीही पाहिलं नव्हतं. योहान शुभवर्तमान मध्ये असं दिलेलं आहे. काढू आपण हे वचन असंच ठेवूया. देवाला कोणीही
पाहिलं नव्हतं.
पाहिलेलं नव्हतं.
पाहिलं नव्हतं आणि म्हणून देवाने स्वतःला स्वतःच्या पुत्राच्या रूपामध्ये प्रकट केलं. काय केलं?
प्रकट केलं.
काढूया आपण वचन योहान शुभवर्तमान. याच्यामध्ये दिलंय की देवाला कोणीही पाहिलं नव्हतं, पण परमेश्वराने स्वतःच्या मुलामध्ये स्वतःला प्रकट केलं. Praise Lord.
Hallelujah.
काढूया आपण वचन. पहिला अध्याय अठरा वचन वाचूया. पहिला अध्याय आणि अठरा वचन.
देवाला कोणी कधी पाहिले नाही.
हम्म.
एकुलता एक देव जो बापाच्या उत उरात आहे त्याने त्याला प्रकट केले आहे.
उरात. Praise Lord. देवाला कोणी कधीही पाहिले नाही, एकुलता एक देव जो बापाच्या उरात आहे त्याने त्याला प्रकट केले. म्हणजे पित्या परमेश्वराच्या उरात जो होता
Hallelujah.
त्याने त्याला प्रकट केले. म्हणून फिलिप जेव्हा म्हटला, प्रभू तू आम्हाला परमेश्वर कोण आहे ते आम्हाला फक्त दाखव, आम्हाला त्याला पाहायचंय. प्रभू म्हटला की फिलिप, किती दिवसा किती वेळपर्यंत मी तुझ्या बरोबर आहे, तू अजून ओळखलं नाही का? मला पाहिलं म्हणजे पित्याला पाहिलं.
Amen.
Praise Lord.
Hallelujah.
तो काय म्हटलं? मला पाहिलं म्हणजे
पित्याला पाहिले.
पित्याला पाहिलं,
पित्याला पाहिलं. आणि अशा प्रकारे बायबलमध्ये दिलेलं आहे, परमेश्वराने स्वतःला स्वतःच्या पुत्राच्या द्वारे काय केलं?
प्रकट केलं.
प्रकट केलं. बायबल सांगतं का पर-, प्रभू येशू येईपर्यंत परमेश्वर कसा आहे, तो कसा दिसतो हे कोणीही पाहू शकलं नव्हतं.
नाही.
पण लक्षपूर्वक ऐका, आमच्या सर्वांचं मरण त्याने स्वतःवर घेतलं. काय घेतलं त्यांनी?
येस. मरण घेतलं.
मरण घेतलं स्वतःवर.
आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे की त्याला जगाचा पाप वाहून नेणारा देवाचा कोकरा म्हणण्यात आलं.
कोकरा म्हणतात.
काय म्हणण्यात आलं?
जगाचा पाप
योहान शुभवर्तमान पहिला अध्यायमध्ये बघा, योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि पस्तीस वचन. योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि पस्तीस वचन.
त्याच्या दुसऱ्या दिवशी योहान आपल्या दोघा शिष्यांबरोबर उभा होता, तेव्हा येशूला चालताना न्याहाळून पाहून, हा पहा देवाचा कोकरा. काय म्हटलं तो?
आमेन. देवाचा हा पहा देवाचा कोकरा.
हा पहा देवाचा.
आणि त्या दोघा शिष्यांनी त्याला बोलताना ऐकले आणि येशूच्या मागे चालले.
चालले.
हा पहा देवाचा कोकरा.
देवाचा कोकरा.
तो एक कोकरा बनून आला, एक बलिदान बनून आला, आम्हा संगती देव बनून आला आणि आमचे सर्वांचं मरण त्याने स्वतःवर घेतलं. कारण पापाचं वेतन काय होतं?
मरण.
मरण होतं. मरण म्हणजे काय? सार्वकालिक नरक. काय होतं मरण म्हणजे?
सार्वकालिक नरक.
एक आत्मिक मरण आहे आणि एक दैहिक मरण आहे. दैहिक मरण म्हणजे या पृथ्वीवर आपण पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्ष जेवढं जग जगू, नंतर देहामध्ये मरू, ते आहे दैहिक मरण. पण आत्मिक मरण हे अजूनही आम्हाला प्रकट झालेलं नाही किंवा कधी होणार आहे ज्यावेळेस प्रभू येशू सिंहासनावर बसणार आहे. म्हणजे बायबलमध्ये दिलेलं आहे आत्मिक मरण म्हणजे पापाचं वेतन मरण आहे, बरोबर? पापाचं वेतन काय आहे? मरण आहे. आम्ही ज्या वेळेस आत्म्यामध्ये जिवंत होऊ किंवा बायबलमध्ये दिलेलं आहे की मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या वेळेस मनुष्य जन्माला येतो तो देहामध्ये पण असतो आणि आत्म्यामध्ये पण असतो. ठीक आहे, तो देहामध्ये पण असतो आणि कारण मनुष्य जीव, आत्मा आणि शरीर ही तीन गोष्टीमध्ये तो
आत्म्यामध्ये पण असतो. शरीर
आहे.
डिवाइड होतो, म्हणजे तो एक आहे, बनलेला आहे, जीव, आत्मा आणि
बनलेला आहे.
शरीर.
शरीर.
शरीर. बघा, समजा जीव म्हणजे काय? समजा एखादी भाजी जर तुम्ही तोडून आणली, हो की नाही, जोपर्यंत ती ताजी तवानी आहे तिच्यामध्ये जीव असतो भाजीमध्ये, की नाही, मेथीची भाजी, किंवा तिला दोन तीन दिवस जर आपण अशीच ठेवली तर ती काय होते, पूर्ण सुकून हो जाते.
निर्जीव होते.
माणूस पण आपण जोपर्यंत त्याच्यामध्ये त्याचा त्याला वास सुटत नाही तोपर्यंत आपण म्हणतो डेड बॉडी जिवंत आहे. आपण काय म्हणतो डेड बॉडी अजून?
जिवंत आहे.
हा, त्याच्यामध्ये जीव असतो. त्याच्यामध्ये काय असतो? जीव असतो. म्हणजे माणूस, माणसामध्ये जीव, आत्मा, शरीर. आता आत्मा, आपल्यामध्ये आत्मा आहे, आपल्यामध्ये जीव आहे, आपल्यामध्ये आत्मा पण आहे. आत्मा, बायबल सांगतं देव आत्मा आहे.
देव
देव काय आहे?
आत्मा आहे.
आत्मा आहे.
आणि आपण पण एक आत्मा आहोत. आपल्याला दोन मरण होणार आहे, एक शारीरिक मरण आणि एक आत्मिक मरण.
आत्मिक मरण.
आत्मिक मरण काय आहे? पापाचं वेतन म्हणजे मरण आहे. जेव्हा मनुष्य पाप करतो आणि जर त्याच्या पापांची क्षमा झाली नाही तर त्याला आत्मिक मरण येणार. आता बायबलमध्ये दिलंय की मनुष्य जो आदाम आहे, पहिला मनुष्य कोण? सुरुवातीचा आदाम.
आदम.
परमेश्वराने एका मनुष्याला घडवलं, पण त्या मनुष्याला घडवल्यानंतर त्यांनी पाप केलं. देवाने सांगितलं होतं हे फळ खाऊ नको आणि ते त्यांनी खाल्लं. आणि त्यामुळं परमेश्वर त्याला म्हटलं होतं ज्या दिवशी हे फळ खाशील तू मरशील. पण तो देहात नाही मेला, तो आत्म्यात मेला.
आत्म्यात मेला.
बरोबर?
Yes, yes, yes.
तो देहात नाही मेला, तो कशात मेला?
आत्म्यात मेला.
आत्म्यात मेला. आणि आदामापासून तर आतापर्यंत किंवा जे कोणी जन्माला येणार ते पर्यंत ते जगात जन्माला येतात देहामध्ये, पण त्यांच्यामधला जो आत्मा आहे तो मेलेला असतो.
मेलेला आहे. येस.
काय असतं त्यांच्यामध्ये आत्मा?
मेलेला असतो.
आत्मिक रीतीने ते मेलेले असतात. का? कारण त्यांच्यामध्ये पाप असतं. काय असतं?
पाप.
पण बायबल सांगतं, प्रभू म्हटला जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवील त्याला मी माझं लेकरू होण्याचा अधिकार देईन. आणि बायबल सांगतं की जो येशूवर विश्वास ठेवतो का प्रभू येशू हा देवाचा पुत्र आहे आणि त्याने माझे मरण स्वतःवर घेतलं, माझं श्राप स्वतःवर घेतली, माझ्या पापाची शिक्षा त्याने स्वतःवर घेतली, तेव्हा जे आम्ही पापाचं वेतन आमच्यामध्ये जे मरण आहे, आत्मिकरित्याने आम्ही जे मेलेलो असतो, आमची शिक्षा येशूवर गेल्यामुळे आम्ही आत्म्यामध्ये जिवंत होतो.
आमेन.
काय होतं? आम्ही आत्म्यामध्ये आता आम्ही आत्म्यात जिवंत आहोत.
जिवंत होतो. येस.
आम्ही आता आत्म्यात म्हणून प्रभू म्हटला की जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होणार नाही, त्याला सार्वकालिकाचं जीवन मिळेल.
जिवंत आहोत. त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. आमेन.
विश्वास ठेवणारा प्रत्येक आत्म्यामध्ये जिवंत केला जातो. Praise Lord. म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे की तो आम्हा संगती राहील, त्याचं नाव इम्मान्युएल म्हटलं. प्रभू एक चिन्ह देतो का कुमारी पुत्र प्रसवेल आणि त्याचं नाव इम्मान्युएल ठेवण्यात येईल. इम्मान्युएल म्हणजे आम्हा संगती देव.
देव आहे.
देवाला कोणी पाहिलं नाही, पण आपल्या पुत्राच्या द्वारे जो आपल्या उरात होता त्याने त्याला प्रकट केलं. जो देवाचा कोकरा होता, संपूर्ण जगाचं पाप त्यांनी स्वतःवर घेतलं आणि तो वधस्तंभावर त्या पापाची शिक्षा त्यांनी स्वतःवर घेतली. आणि त्यांनी शिक्षा घेतल्यामुळे आज आम्हाला आत्म्यामध्ये जीवन मिळालेलं आहे. काय मिळालंय?
जीवन मिळालं आहे.
कुठे मिळाले? आत्म्यामध्ये.
आत्म्यामध्ये.
शारीरिक पण मरण आहे, आत्मिक पण मरण आहे, पण आता आम्ही शारीरिकच नाही तर आत्म्यामध्ये सुद्धा आमच्यामध्ये जीवन आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते, आमच्या शरीराला जेवणाची गरज आहे. आमचं शरीराला कशाची गरज आहे? जेवणाची.
जेवणाची.
तशी आमच्या आत्म्याला देवाच्या वचनाची गरज आहे. Praise Lord. जर आमच्या आत्म्याला आरोग्य, आमच्या शरीराला आरोग्याची गरज आहे, तर आमच्या आत्म्याला पण आरोग्याची गरज आहे. जर आत्मा दुःखी असेल, निराश असेल, तर तुम्ही कशातही तुमचं मन लागणार नाही.
हो की नाही? का तर आमचा आत्मा व्याकुळ झालेला असतो. पण तुमचा आत्मा जर आनंदित असेल तर तुम्ही तुमचं जीवन पण आनंदित असतं. सगळं काही, काही काही लोकांच्या जवळ सगळं काही असतं, पण त्यांचं मन उदास असतं, ते निराश असतात. ते म्हणतात माझं मनच लागत नाही, कारण तुमच्या आत्म्यामध्ये काय असतं? दुःख असतं.
दुःख.
Praise Lord. कारण की आज आम्हाला एक गोष्ट या वचनातून शिकायचं आहे, येशू आम्हाला आत्म्यामध्ये जीवन द्यायला आला, आमचा आत्मा तो जिवंत करायला आला. Praise Lord. आणि म्हणून प्रभूने, परमेश्वराने प्रिय पुत्राला जगामध्ये पाठवलं, एका कुमारिकेच्या द्वारे पाठवलं. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की जसा तो जगामध्ये आला, मेलेले जिवंत झाले. म्हणून एक वचन घेऊया. बायबलमध्ये दिले की प्रभू येशू ख्रिस्त एका गावामध्ये गेला आणि वचनामध्ये दिले त्या ठिकाणी एका विधवाचा मुलगा मेलेला होता. काय होता?
विधवाचा मुलगा मेला.
आपण काढूया वचन, लूक शुभवर्तमान सातवा अध्यायमध्ये कशा प्रकारे इमान्युएल त्या ठिकाणी होता. Praise Lord. Look शुभवर्तमान सातवा अध्याय अकरा वचन. त्या दुसऱ्या दिवशी असे झाले की तो नाईन नावाच्या गावामध्ये जात होता. लूक शुभवर्तमान सातवा अध्याय आणि अकरा वचन. त्या दुसऱ्या दिवशी असे झाले की तो नाईन नावाच्या गावामध्ये जात होता आणि त्याचे पुष्कळ शिष्य आणि मोठा समुदाय त्याच्याबरोबर जात होता. आणि तो नगराच्या वेशीजवळ जात आला, हा वेशीजवळ आला तेव्हा पहा कोणा एका मेलेल्या माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा होता आणि ती विधवा होती आणि गावातील बराच समुदाय तिच्या बरोबर होता. तेव्हा तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला आणि तो तिला म्हणाला, रडू नको. मग जवळ जाऊन त्याने त्या तिरडी स्पर्श केला आणि तेव्हा वाटेकरी स्थिर, त्या खांदेकरी स्थिर झाले आणि तो म्हणाला, तरुणा, मी तुला सांगतो, उठ.
खांदेकरी.
तेव्हा तो मेलेला उठून बसला आणि बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईजवळ दिले. तेव्हा सर्वांना भय प्राप्त झाले आणि ते देवाला गौरव देत म्हणाले, आमच्यामध्ये मोठा भविष्यवक्ता उद्भवला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. आणि त्याच्याविषयी ही गोष्ट सगळ्या यहुद्यात आणि चौकडे सर्व भागात पसरली. Praise Lord. बघा, ह्या अध्यायामध्ये आपण पाहत आहोत की एक नाईन गावामध्ये एका विधवा बाईचा मुलगा मेलेला होता, एकुलता एक होता आणि तो त्याला गाडायला चालले होते किंवा जाळायला चालले, कारण तिरडीमध्ये होता ना तो.
हालेलुया.
बायबलमध्ये तिरडी घेऊन चालले होते आणि बायबलमध्ये दिले की प्रभू येशू ख्रिस्ताला त्या त्याचा कळवाळा आला, त्या आईचा कळवाळा आला. ती एकटीच होती, तिला एकुलता एक तो मुलगा होता. आणि बायबलमध्ये दिलंय प्रभू येशूने त्या खांदेकरींना थांबवलं त्या तिरडीला स्पर्श केला. येशू म्हटला, मुला उठ. आणि त्या मेलेल्या मुलाने हाक ऐकली, प्रभू येशूची
Hallelujah.
हाक ऐकली.
हाक ऐकली. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या क्षणी तो उठून उभा राहिला, बोलू लागला आणि त्या मुलाला त्या आईजवळ दिलं, म्हणे हा तुझा मुलगा. प्रभू येशूला कळवळा आला होता. प्रभू येशू म्हणत असेल की अरे हिचा एकुलता एक पुत्र होता, एकुलता एक मुलगा होता, या बाईचं काय होईल, हिचं आयुष्याचं काय होईल? लक्षपूर्वक ऐका, त्याला कळवळा आला. आणि प्रभू येशूने त्या मूर्ताला म्हटलं, त्या मेलेल्या मनुष्याला म्हटलं की मुला मी तुला सांगतो उठ. Praise Lord. काय म्हटलं प्रभू येशू त्याला?
Hallelujah.
उठ,
उठ म्हणून, तरुणा मी तुला सांगतो उठ.
उठ.
हालेलुया. मी तुला सांगतो उठ. आज तोच प्रभू, आज तोच प्रभू आमच्या जीवनात आला. आम्ही आत्मिकरित्याने मेलेलो होतो, आम्हाला प्रभू म्हटला उठ.
Amen.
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 Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आम्ही मेलेलो होतो, आम्हाला प्रभू काय म्हटलं आत्मिकरित्याने उठ, आणि आपण जिवंत झालो.
उठ.
Amen.
Amen.
Amen. Hallelujah.
आणि आज आपल्यामध्ये सार्वकालिकाचं जीवन आहे.
Yes.
Hallelujah.
आम्हा संगती देव राहायला आला. हे लोक काय म्हटले की आम्हा संगती देवाने आमची भेट घेतली आहे.
Yes. Yes.
ते काय म्हटले? देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे.
भेट घेतली आहे.
आणि येशू जो त्या ठिकाणामध्ये गेला जिथं रडू होतं, आकांत होतं, सगळं वातावरणामध्ये सगळं दुःख दुःख दुःखच होतं, त्या ठिकाणी किती आनंद झाला असेल, किती आनंद झाला असेल.
Yes. Yes.
Praise Lord. आज आपल्याला या वचनातून एकच गोष्ट पाहायला मिळते की प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये प्रत्येक जे पापामध्ये मेलेले आहेत, आत्मिकरित्याने जे मेलेले आहेत, त्यांना तो जिवंत करायला आला.
Amen.
त्यांना तो जिवंत, कारण पापाचं वेतन मरण आहे.
जिवंत करायला.
बायबल सांगतं की एका वचनात दिलंय, तुम्ही वा घाणेरड्या हाताने खाता त्याने तुम्ही अशुद्ध नाही होता होत, पण तुम्ही तुमच्या मुखाने जे काही वाईट शब्द काढता त्याने तुम्ही अशुद्ध होता, मग तुमचा आत्मा अशुद्ध होतो. मग तुम्ही शिवीगाळी करता, मग तुम्ही भांडणं करता, तुम्ही कुरकुर करता, तुम्ही लोकांच्या विरोधात बोलता, त्याने तुम्ही आत्मिकरित्याने अशुद्ध होता.
वाईट बोलतो.
काय होता?
अशुद्ध होतो.
विटाळले जाता, अशुद्ध होता. पण प्रभू येशू आमच्या जीवनात जेव्हा आला, आम्ही विटाळलेलो होतो, आम्ही अशुद्ध झालेलो होतो, आमच्या आत्म्यामध्ये मरण होतं, त्या प्रभू येशूने आम्हाला रक्ताने शिंपडलं, शुद्ध केलं, पवित्र केलं, जिवंत केलं.
Amen.
म्हटलं मुला मुली उठ, मी तुला जिवंत करायला आलो.
Hallelujah. Amen.
आमेन.
Amen.
म्हणून आज आपण ख्रिसमस आनंदाने साजरा करतोय, कारण आपण जिवंत देवाचे जिवंत लोक आहोत.
Yes. Amen.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आपण
हालेलुया.
Hallelujah.
जिवंत देवाचे,
जिवंत लेकर
जिवंत लोक
म्हणून बायबलमध्ये
आहोत.
लिहिलेलं आहे का जे मेलेले होते ते जिवंत केले जातील. फिलिपकरास पत्रामध्ये काढूया आपण, एका वचनामध्ये दिलेलं आहे. फिलिपकरास पत्र काढलं सर्वांनी?
Yes.
या वचनात दिलेलं आहे. धन्यवाद येशू, thank you Jesus. त्याने आम्हाला जिवंत केलं. फिलिपकरास पत्र काढलं?
Yes.
त्याने आम्हाला काय केलं? जिवंत केलं असं दिलेलं आहे. धन्यवाद येशू. किंवा इफिसकरास पत्र काढा. इफिसकरास पत्र दुसरा अध्यायमध्ये पहिलं वचन, तुम्ही आपले अपराध आणि पापे यामध्ये मेलेले असता तुम्ही तुम्हास त्याने जिवंत केले.
जिवंत केले. आमेन, आमेन.
काय लिहिलं आहे? इफिसकरास पत्र दुसरा अध्याय पहिलं वचन.
तुम्ही पापात तुम्ही अपराध व पापे यामध्ये मेलेले असता तुम्हास त्याने जिवंत केले.
हा, तुम्हास त्याने जिवंत केले. म्हणा मी जिवंत आहे.
मी जिवंत आहे.
शारीरिकरित्या नाही तर आत्मिकरित्या सुद्धा. Praise the Lord.
आमेन.
मी आत्म्यामध्ये जिवंत आहे.
मी आत्म्यामध्ये.
हे नका समजू देवाने मला काय दिलं, देव माझी प्रार्थना का नाही ऐकत, देव माझी परिस्थिती का नाही बदलत. पहिले प्रभू आला आम्हाला आत्म्यात जिवंत करायला.
आमेन.
कारण जे कोणी आत्म्यात जिवंत आहे तेच प्रभू येशू आल्यावर उठवले जाणार.
आमेन.
तेच येशू पुन्हा येईल तेव्हा म्हणून बायबल सांगते की जे मेलेले आहेत ते मे उठवले जातील.
उठवले जाणार. पुन्हा उठवले.
बायबलमध्ये दिले काढू एपिस्करास आपलं काय योहान शुभ वर्तमानामध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे की मेलेले पुन्हा उठवले जातील. योहान शुभ वर्तमान लक्षपूर्वक ऐका की आपण आत्म्यामध्ये मेलेले असताना आपण काय झालेलो आहोत, जिवंत केले गेलेलो आहोत.
जिवंत झालेले.
काढू आपण वचन योहान शुभ वर्तमान याच्यामध्ये <clears throat> जे पुत्राची पाचवा अध्याय, पाचवा अध्याय काढला, पाचवा अध्याय पंचवीस वचन. मी तुम्हास खचित खचित सांगतो, अशी वेळ येत आहे की आली आहे ती ही की जे मेलेले ते देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील आणि जे ऐकतील ते जिवंत होतील.
आमेन.
Praise Lord. ऐकतील ते
जिवंत होते.
जिवंत होतील.
कारण जसे बापाला आपल्यामध्ये जीवन आहे तसे पुत्रालाही आपल्यामध्ये जीवन असावे असे त्याने केले. Praise Lord. आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे की जे लोक त्याची वाणी ऐकतील ते काय होतील?
जिवंत केले जातील.
जिवंत केले जातील. आणि म्हणून प्रभू म्हणतात की ज्यावेळी पुनरुत्थानच्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा लोकांना उठवेल, जे जे जिवंत आहेत आत्म्यामध्ये ते पुन्हा उठवले जातील, ते पुन्हा उठवले जातील.
उठवले जाते.
आज एकच लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी संदेश त्यांच्याद्वारे परमेश्वराने येशूला येण्याच्या अगोदरपासून सांगितलं होतं की कुमारी काय करेल?
गर्भवती.
पुत्र गर्भवती होईल, ती पुत्राला जन्म देईल, त्याचं नाव इमान्युअल ठेवतील, म्हणजे आम्हा संगती देव.
गर्भवती होईल.
दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी आम्हा संगती देव राहायला आला आणि आजही आहे.
आमेन.
आमेन.
कशासाठी? म्हणा जीवन द्यायला.
जीवन
जीवन देण्यासाठी.
जीवन द्यायला.
Praise Lord. आम्ही अपराध आणि पापेमध्ये पापामध्ये मेलेलो असताना त्याने आम्हाला काय केले?
हालेलुया.
जीवन.
जीवन दिलेलं आहे.
जीवन दिले.
का जिवंत, कसं प्रकारे जिवंत केलं? स्वतः मरण घेऊन, स्वतः वधस्तंभावर जाऊन, स्वतः आमची अपराधांची शिक्षा स्वतःवर घेऊन.
येस.
म्हणून नेहमी विश्वास ठेवा की येशूच्याद्वारे आम्हाला सार्वकालिकाचं जीवन दिलंय. पुढं काय दिलेलं आहे अडतीस वचनामध्ये की ज्यावर तुम्ही श्रम केले, नाही नाही कशामध्ये दिले? <clears throat> पाचवा अध्याय छत्तीस वचन, जो कापणी करतो त्याला आताही मजुरी मिळत आहे, सर्व कालच्या जीवनासाठी पीक गोळा करत आहे. <clears throat> हे वचन नाही, बायबलमध्ये दिलेलं आहे की तुम्ही पुन्हा उठा. आपण पाचवा अध्याय वाचत होतो, बरोबर?
हो.
योहान पाच सत्तावीस वचन.
पाचवा अध्याय आणि सत्तावीस वचन, जो मनुष्याचा पुत्र आहे म्हणून त्याने त्याला न्याय ठरवण्याचा अधिकार दिला, याविषयी आश्चर्य करू नका, कारण अशी वेळ येत आहे की थडग्यांमध्ये आहेत ते सर्व त्याची वाणी ऐकतील. Praise Lord. जे
हालेलुया.
हालेलुया.
थडग्यांमध्ये आहेत ते सर्व त्याची वाणी ऐकतील.
वाणी ऐकतील
आणि ज्याची ज्यांनी का चांगली कामे केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी, ज्यांनी वाईट कामे केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी उठवले जातील.
ते न्यायाच्या पूर्णसाठी बाहेर निघून येतील.
लक्षपूर्वक ऐका, जीवनाचा पुनरुत्थान आणि न्यायाचा पुनरुत्थान होणार आहे.
हालेलुया.
आमेन.
Praise Lord.
Hallelujah.
पण बायबल सांगतं की जे लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात ते देवाची वाणी ऐकणार आहे.
ऐकतील,
ज्यांनी चांगली कामे केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी, ज्यांनी वाईट कामे केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी उठवले जाणार.
उठवले जातील.
म्हणजे दोघे पण उठवले जाणार, चांगली कामं करणारे पण आणि वाईट कामं
वाईट काम करणार.
करणारे पण.
पण. देवाला धन्यवाद, या त्या प्रभूने आज आम्हाला ओळखले का आम्ही देवाची वाणी ऐकावी आणि देवाच्या साठी जिवंत व्हावं आणि देवाच्या बरोबर राहावं.
येस.
Praise Lord.
amen.
म्हणून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताचं जन्माचं रहस्य काय आहे त्याच्या जन्माचं कारण काय आहे, त्याच्या जगात येण्याचं कारण काय आहे, हे आम्हाला जर आम्ही ओळखलं तरच आम्ही त्याचं आनंद, त्याच्यामध्ये आनंद करू शकतो.
हालेलुया.
तर सर्वात अगोदर आत्म्यामध्ये आम्हाला त्याने नीतिमान ठरवलं, आत्म्यामध्ये त्याने आम्हाला जिवंत केलं आणि आम्ही पाप आणि अपराधमध्ये मेलेले असताना त्याने आम्हाला पुन्हा जिवंत केलं.
Amen.
म्हणून पुनरुत्थानाच्या वेळेस आम्ही जेव्हा उठवले जाऊ तेव्हा आमच्यामध्ये जिवंत असणार आणि आम्ही सार्वकालिक जीवनामध्ये असणार.
Amen.
Praise the Lord.
Amen.
Amen. Hallelujah.
देवाच्या जवळ असणार. डोळे बंद करूया. धन्यवाद येशू, आम्हासाठी पुत्र दिला.
Yes,
बायबलमध्ये दिलेलं आहे, कुमारी गर्भयुक्त होईल आणि ती पुत्राला जन्म देईल
गर्भयुक्त हो.
Yes.
आणि बायबलमध्ये दिले त्याचं नाव इमान्युअल ठेवण्यात येईल.
इमान्युएल.
Yes.
Emmanuel म्हणजे आम्हा संगती देव.
Amen. Amen.
तो देव आम्हा संगती आहे,
Amen.
Amen.
तो देव आम्हा संगती आहे.
Yes, Lord.
Amen.
तुझं वचन आम्ही ऐकलं प्रभू, तू आम्हाला खरोखर देव बाप्पा निवडलं, आमच्या
Yes, बाबा. हो माझ्या प्रभू.
धन्यवाद प्रभू.
अपराधांची क्षमा केली,
Thank you Lord.
क्षमा तू केले Prabhu. Thank you Jesus.
तुझ्या पवित्र रक्ताने आम्हाला शुद्ध केलं
Yes प्रभू.
धन्यवाद देवा.
आणि आमच्या आत्म्यामध्ये तू जीवन घातलं प्रभू.
Amen.
Thank you, thank you प्रभू.
Amen.
आत्म्यात तू आम्हाला जिवंत केलं
Thank you Lord. जिवंत केलं प्रभू.
धन्यवाद येशू.
आणि पुनरुत्थानाच्या वेळेस प्रभू आम्ही देवबाप्पा खरोखर जेव्हा उठवले जाऊ तेव्हा सार्वकालिकाच्या जीवनामध्ये, सार्वकालिकाच्या राज्यामध्ये देवा तुझ्या बरोबर असू.
Thank you Lord. Yes Lord. Yes. Amen.
Amen.
देवा धन्यवाद प्रभू.
Amen. हो प्रभू, धन्यवाद.
आज आम्ही वचनात पाहिलं की ते विधवा बाईला परमेश्वरा तू खरोखर कसं तिची भेट घेतली, तिचे तू अश्रू पुसले, कारण तुला तिचा कळवाळा आला प्रभू.
हो प्रभू. Yes. Yes Lord प्रभू.
ते बाप्पा तिच्या मुलाला तू जसं उठवलं प्रभू, आज अनेक लोक आत्म्यात मेलेले आहेत पापामुळे, अपराधामुळे प्रभू तू ते मृत झालेले आहेत.
होय माझ्या होय माझ्या देवा. Yes प्रभू. Yes Lord.
ते देहात जिवंत आहेत प्रभू, पण ते आत्मिकरित्याने मेलेले आहेत प्रभू.
होय माझ्या देवा.
आज तुझं नाव त्यांना कळू दे, तुझं जीवन त्यांना कळू दे.
कळू दे प्रभू, त्यांना कळू दे प्रभू.
जो इमान्युअल आहे, जो आम्हा संगती देव आहे, त्या देवाने त्यांची पण भेट घेऊ दे प्रभू.
Yes. Amen. Amen. Hallelujah. Yes प्रभू.
देवा प्रत्येकाला जीवन मिळू दे, प्रत्येकाला तुझा आशीर्वाद मिळू दे, प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये तुझी कृपा मिळू दे प्रभू.
Yes, amen. आशीर्वाद. कृपा.
जे पाहतात ते आशीर्वादित होऊ दे प्रभू.
Yes Lord.
जे आजारी आहेत ते बरे केले जाऊ दे,
Yes दे बाबा.
Yes.
जे रडत आहे त्यांचे अश्रू पुसले जाऊ दे.
Yes बाप्पा.
पूस माझ्या प्रभू.
देवबाप्पा प्रत्येक व्यक्ती या वचनाद्वारे आशीर्वादित होऊ दे.
आशीर्वादित केले प्रभू. होय माझ्या प्रभू.
हा इमान्युअल, हा आम्हा संगती देव प्रत्येकाच्या संगती असू दे प्रभू आणि प्रत्येकाच्या जीवनाद्वारे तुझं गौरव होऊ दे.
येस. होय माझ्या प्रभू. येस, तुझं गौरव.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन.
आमेन.
बोले येशू मसीह की Praise Lord.
जय.